बारामतीच्या बाबुर्डीमध्ये अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान झालंय. घरांचे पत्रे उडून गेलेले आहेत. काही ठिकाणी विजेचे खांब सुद्धा आडवे झाले. त्यामुळे काही गावं ही अंधारात गेली आहेत. अवकाळी पावसामुळे पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अधिक माहिती घेणार आहोत देवी आमचे प्रतिनिधी देवीदास राखुंडे हे आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. देवीदास, सध्या बारामतीमधलं काय चित्र पाहायला मिळतंय, कशी परिस्थिती आहे, कारण येत्या काळात सुद्धा पावसाचा इशारा वर्तवण्यात आलाय.
निश्चित प्रज्ञा, कालपासून आपण पाहतोय की पुण्याच्या ग्रामीण भागामध्ये जो आहे तो अवकाळी पाऊस जो आहे तो बऱ्याचपैकी कोसळताना दिसतोय. बारामतीमधील बाबुर्डीमध्ये काल पाचच्या सुमारास अवकाळी पावसाचा थरार जो आहे तो पाहायला मिळाला. सोसाट्याचा वारा एवढा मोठा यावेळी होता. अगोदर पाऊस पडला आणि त्यानंतर मोठा वारा सुटला, असं उलट चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यामुळं काही अंशी घरावरचे पत्रे जे आहेत ते देखील उडून गेलेले आहेत, तर विजेचे खांब देखील जमीनदोस्त झालेले आहेत. काही गावं अंधारात गेलेले आहेत. दुसरीकडे आपण पुरंदरमध्ये मांढर गाव जर पाहिलं तर मांढर गावामध्ये देखील अशाच परिस्थिती पद्धतीची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. काही ठिकाणी घराचे पत्रे जे आहेत ते या पावसामुळे उडून गेलेले आहेत. विजेची समस्या त्या ठिकाणी झालेली आहे. विजेच्या तारा ज्या आहेत त्या तुटलेल्या आहेत. गावाची वीज खंडित झालेली आहे, वीज पुरवठा, अशा पद्धतीचं चित्र आहे. हा पाऊस जो आहे तो तुरळक तुरळक प्रमाणात जरी पडत असला तर यामुळं घरांची पडझड होणं, नुकसान होणं, अशा पद्धतीच्या नुकसान नुकसानीच्या घटना ज्या आहेत ते प्रज्ञापन झालेलं पाहतोय. दुसरीकडे इंदापूरचा जो भाग आहे, इंदापूरच्या भागामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे ते कमी आहे. मात्र जी शेती पिके आहेत, सध्या उन्हाळी सीझन सुरू आहे. खरीप आणि रब्बीमध्ये मोठा धोका शेती पिकांना असतो. उन्हाळीमध्ये जी भाजीपाला आणि फळपिकं असतात त्याला मात्र थोड्या अंशी कुठेतरी या अवकाळीमुळं इजा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो की हा टोमॅटोचा प्लॉट आहे आणि या टोमॅटोच्या प्लॉटला जो काही कालच्या अवकाळी पावसाचा तडाखा बसलेला आहे त्याच्यामुळे कुठेतरी याची फुलगळ होणं किंवा याच्यावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जो आहे तो आता वाढण्याची भीती प्रज्ञा शेतकऱ्यांना आहे. काही अंशी शेतकऱ्यांनी इंटरक्रॉपिंग केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की या इंटरक्रॉपिंग जे आहेत ज्याच्यामध्ये झेंडू असेल, कलिंगड असेल, या पिकांना सुद्धा या ठिकाणी खूप मोठं नुकसान जे आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. माझ्याबरोबर या ठिकाणचे प्रज्ञा शेतकरी देखील आहेत, आपण त्यांना सुद्धा विचारणार आहोत. अचानक जो अवकाळी सुरू झालेला आहे, खरं तर शेतकरी वर्गामध्ये भीतीचं वातावरण आहे. कशा पद्धतीने तुम्ही समस्यांना फेस करताय?
या पावसामुळे झाडांची फुलगळ होते आणि फुलगळ झाल्यानंतर करपा हा बुरशीजन्य रोगाचा जास्त अटॅक होतोय आणि पाऊस झाल्यानंतर वातावरणात उष्णता तयार होते. उष्णता तयार झाल्यामुळे लाल कोळीसारख्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे पिके जास्त प्रमाणात खर्च होतोय त्या औषधावरती.
प्रज्ञा, आपण पाहतो की शेतकऱ्यांपुढे सर्वात मोठी जी समस्या आहे ती या अवकाळीमुळे शेतकऱ्याचा उत्पादनाचा खर्च जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढला जाणार आहे. कारण हे नुकसान ठळकपणे दिसून येणारं जरी नसलं तर मात्र उत्पादकतेवरती परिणाम आणि उत्पादनाच्या खर्चावर परिणाम करणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच देवीदास, मात्र ज्यावेळेला अशा पद्धतीनं अंदाज वर्तवण्यात आलेले असतात हवामान विभागाकडनं, त्यावेळेला शेतकरी आधीच काहीतरी प्रिकॉशनरी करू शकतं का, काही उपाययोजना करून ठेवू शकतं का की किमान पीक जे आहे ते वाचू शकेल यासाठी?
जरूर प्रज्ञा, हवामान विभागाकडून सातत्यानं अंदाज लावले जात आहेत, अवकाळी पावसाचे अंदाज लावले जात आहेत. मात्र सध्याची परिस्थिती जर बघितली तर हा मी अगोदरच बोललो की उन्हाळी सीझन आहे. उन्हाळी सीझनमध्ये कांद्यासारखं पीक असतं शेतकऱ्याचं, जे शेतात असतं आणि काढण्या सुरू असतात. ज्यावेळी हे मोठं पीक शेतकरी काढत असतो त्यावेळी त्याची ती परिस्थिती नसते की अचानक जर अवकाळी पाऊस कोसळला तर त्या पिकाचा तो संरक्षण करू शकेल.
हम्म हम्म
कारण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याकडे कांदा चाळी नाही आहेत किंवा मोठे शेड नाही आहेत, त्यामुळे शेतकऱ्याला खरं तर या समस्याचा सामना जो आहे तो करावा लागतोय.
बरोबर.
भाजीपाला पिकामध्ये जर आपण बघितलं, मिरची असेल, टोमॅटो असेल किंवा कलिंगड असेल, याला कोणत्याही पद्धतीचं संरक्षण शेतकऱ्याला करणं शक्य नाहीये. त्यामुळं अक्षरशः अवकाळीची जर परिस्थिती प्रज्ञा अशीच राहिली पुढील चार दिवस, जसं की आता हवामानाने हवामान खात्याने अंदाज व्यक्त केलेला आहे की अवकाळी कोसळणार आहे, आणि जर अशा पद्धतीने जर तो कोसळत राहिला तर मात्र शेतकरी पुरता नास्तेनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म
प्रज्ञा,
अगदी देवीदास, मात्र आपल्या तुम्ही माग शेतातच आहात आणि शेतातली परिस्थिती सगळी दाखवताय. आंतरपिकं सुद्धा त्यामध्ये घेतली जात आहेत की जेणेयोगे एक पिकाचा जर फटका बसला तर दुसऱ्या आंतरपिकातनं काहीतरी उत्पन्न मिळू शकेल. आता अशा या अवकाळीचा फटका या सगळ्याच पिकांना ओव्हरऑल बसतोय, काय नेमकं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे त्यावरती?
निश्चित प्रज्ञा, शेतकरी जो आहे तो कोणत्या ना कोणत्या पिकातून तारण्याचा प्रयत्न करत असतो. कारण कोणत्याही शेतमालाला बाजारभाव मिळवणं शेतकऱ्याच्या हातामध्ये बिलकुल उरलेलं नाही. आपण पा पाठीमागची परिस्थिती जर पाहिली तर मात्र आहे त्या पिकामध्ये इंटरक्रॉपिंग करून आंतरपीक पद्धती राबवून यातून मुनाफा कसा मिळवता येईल यासाठी शेतकऱ्याचे वेगवेगळे प्रयत्न असतात. या ठिकाणी आपण पाहतोय की हे टोमॅटोचं पीक आहे, टोमॅटोच्या पिकाला मल्चिंग केलेलं आहे आणि त्याच मल्चिंगवरती या शेतकऱ्यांना कलिंगडाचं पीक घेतलेलं आहे आणि याच्यामध्येच कुठेतरी डाळिंब आणि त्याच्यामध्ये झेंडूचं पीक घेतल्याचं आपण पाहतोय. मात्र परिस्थिती अशी आहे की जर अवकाळीचा पाऊस हा जर अशा पद्धतीने राहिला तर निश्चित मनानं टोमॅटोचं पहिलं नुकसान होणार आहे की टोमॅटोची फुलगळ जी आहे ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर लाल कोळीचा प्रादुर्भाव जर असेल किंवा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव असेल तो याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होताना दिसणार आहे. दुसरीकडे जर आपण हे झेंडूचं पीक पाहिलं तर झेंडूच्या फुलांवरती पावसाचा परिणाम होणार नाही. जर मोठा पाऊस झाला तर फुले फुटू शकतात याची भीती शेतकऱ्याला आहे. मात्र हे जे झेंडूचं पीक आहे याच्यावरती कुठेतरी करप्याचा प्रादुर्भाव वाढू शकतो, ते देखील पीक हातचं निघून जाऊ शकतो. दुसरीकडे हे जे काही वेलवर्गीय पीक लावले त्याला देखील धोका पोहोचू शकतो. म्हणजे शेतकऱ्यांनी जी कष्ट केलेले आहेत ती कुठेतरी आता या अवकाळीमुळे पाण्यात जाण्याची भीती शेतकऱ्याला निश्चित आहे. प्रज्ञा.
नक्कीच, म्हणजे आसमानी संकट जे आहे ते कायम डोक्यावरती घोंगावताना पाहायला मिळतंय.
देविदास, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. मात्र सध्याचा काळ जो आहे येत्या काळ, त्या काळामध्ये जपून राहावं असंही वारंवार सांगण्यात येत आहे. हवामान खात्यानं दिलेला जो अंदाज आहे त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी पुढच्या आपल्या उपाययोजना कराव्यात ही देखील अपेक्षा आहेच.